नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळते, त्यांना रोका, प्राध्यापक तोहीद मुजावर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी यांची भेट घेऊन सध्या तरुण पिढी ही गांजा, कोकेनसारखे सेवन करत असून गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत आहे, यांना रोखण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावेत अशी मागणी समाजसेवक प्राध्यापक तोहीद मुजावर यांनी केली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी हे सांगली दौऱ्यावर आले होते. यावेळी सांगली पोलीस दलाकडून विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले असता पोलीस विभागाकडून निमंत्रित बैठकीस उपस्थित राहून सामाजिक विषयावर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक तोहीद मुजावर यांनी पोलीस महानिरीक्षक फुलारी यांच्याशी चर्चा करताना ही बाब पुढे आणली आहे.